नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत. आज आपल्याला समाजसेवक AnnaHazare यांच्याबद्दल बोलायचं आहे. अण्णांनी आर टी आयसाठी केलेले प्रयत्न, अण्णांचं सामाजिक कार्य राळेगण सिद्धीला, अण्णांचं पाणी अडवा पाणी जिरवा यासाठी केलेले त्यांचे अथक प्रयत्न, हे सगळं कार्य अतिशय चांगलं आहे. त्या कार्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही, आदरच आहे. पण अण्णा अचानक मध्ये मध्ये जागे होतात. आज त्यांचं वय नव्वद आहे, त्यामुळे त्यांनी रोजच्या रोज उठून समाजकार्य करावं अशी काही अपेक्षा नाही आहे. पण जर ते सिलेक्टिव्हली बोलले विशिष्ट वेळी आणि विशिष्ट वेळी ते बोलतच नसली तर प्रश्न निर्माण होतो. बघा, आज त्यांनी अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की मंत्रिमंडळात असताना जेव्हा आरोप होता तेव्हा एक क्षणसुद्धा पदावर राहणं चुकीचं आहे, लगेच राजीनामा देऊन मोकळं झालं पाहिजे. कोणताही नेता असेल तो मंत्रिमंडळात सहभागी झाला तेव्हा लोक म्हणजे आपल्या जीवनाचा त्याने आदर्श ठेवला पाहिजे लोकांपुढे, जीवन निष्कलंक पाहिजे, त्याग पाहिजे वगैरे वगैरे. पण जेव्हा आरोप होतात मंत्री असताना तेव्हा त्याने एक क्षणभरसुद्धा मंत्रिमंडळात राहू नये. याचाच अर्थ ManikraoKokate ज्यांना दोन वर्षांची शिक्षा झाली त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं अण्णा म्हणतात. त्यात काहीही चूक नाही. ManikraoKokate यांना हाकलून दिलं पाहिजे मंत्रिमंडळातनं असं माझं म्हणणं आहे, हाकलून दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे धनंजय मुंडे यांची हकालपट्टी व्हायला पाहिजे असं आम्ही बोंबलून बोंबलून गेले कित्येक दिवस सांगतोय. हे प्रकरण दोन महिने उलटून गेले आणि अण्णा आज जागे झाले. राजीनाम्याची मागणी चूक नाही आहे, पण इतके दिवस अण्णा कुठे होते? का कोणाच्या आराखड्यानुसार काही गोष्टी होत आहेत? कोणाने काही ठरवले, कोणी काही ठरवले की आता बाबा यांना मंत्रिमंडळातनं काढायचं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं आहे का? आणि त्यासाठी वातावरण निर्मिती म्हणून केली जाते का? म्हणून AnnaHazare अचानक जागे झाले? मग इतके दिवस झोपले होते का अण्णा? संतोष देशमुखची ज्या पद्धतीने हत्या झाली, महादेव मुंडेची हत मुंडेंची हत्या झाली, त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली. कुठल्याही समाजातला असो, पण या अत्यंत ज्या पद्धतीने हत्या झाला झाल्या त्यावेळी अण्णा काहीही बोलले नाहीत आणि आज अचानक बोलतायत. अण्णांच्या अगोदर म्हणजे त्यांच्या आप पक्षाच्या ज्या होत्या अंजली दमानिया आता नाही आहेत त्या पक्षात, पण त्या अण्णांनाच आदर्श मानत होत्या, त्या इतकी दिवस ओरडून ओरडून घसा ओरडून सांगतायत की ॲक्शन घ्या, ॲक्शन घ्या. पण तेव्हा AnnaHazare शांत होते आणि अचानक आज कसे जागे झाले? आता मी तुम्हाला अण्णांची अशीच अचानक ते जागे कसे होतात याची उदाहरणं सांगतो. बघा, अनेक वर्षांपूर्वी मनोहर जोशी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी अण्णांनी आरोप केले होते. मनोहर जोशी म्हणाले की नाही नाही, तुम्ही पुरावे द्या, पुरावे द्या. पण शेवटी बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्यानंतर अनेकांना राजीनामा द्यावा लागला. त्यामध्ये शिवसेनेचे मंत्री होते, एको एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळातली गोष्ट आहे, त्यांना राजीनामा द्यावे लागले. पण तुम्हाला हे सांगतो की अण्णांनी सुरेश जैन यांच्याविरुद्ध आंदोलन केलं होतं आझाद मैदानात, ते मी स्वतः बघितलेलं आहे. ते जंतर मंतरची रामलीला मैदानावरची आंदोलनं तुम्हाला माहितीच आहे. पण अण्णा सिलेक्टिव्हली बोलतात आणि म्हणून त्यांच्या एकूण राजकारणाबद्दल शंका निर्माण होते. अण्णांच्या आंदोलनाला संघ भाजपचा पाठिंबा होता हे अनेकांनी सांगितलेले आहे, त्याच्या स-, संबंधीच्या अनेक गोष्टीही सांगितलेल्या आहेत. आता तुम्हाला सांगतो की अण्णा कशा कशाबद्दल बोलले नाहीत. मी तुम्हाला सांगतो, गौतम अदानींचा प्रश्न MoneyLaundering आणि भ्रष्टाचाराशी संबंध होता. राहुल गांधी विचारत होते प्रश्न, पण त्याची समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत. राफेल भ्रष्टाचाराबद्दल संसदेमध्ये रणकंदन झालं, अण्णा त्याच्याबद्दल काहीच बोलले नाही. त्यानंतर निवडणूक रोखे प्रकरण झालं, ElectoralBonds प्रकरण, न्यायालयाने ताशेरे मारले, पण अण्णा त्याच्याबद्दल काहीही बोलले नाहीत. कारण निवडणूक रोख्यांचा पैसा जो आहे तो फक्त भाजपकडे येत होता जास्त आणि इतरांकडे जाऊ नये अशी व्यवस्था होती सगळी, आणि इतरांकडे गेला की त्याची चौकशी सुरू लगेच. त्याच्यानंतर ed, cbi आणि incometax या यंत्रणांचा होणारा दुरुपयोग, सगळे विरोधी पक्ष बोलतात की सिलेक्टिव्हली कार-, कारवाई होतीये. न्यायालयाने सांगितलं की तुम्ही तुरुंगात टाकण्यासाठी मनी लॉन्ड्रिंगचा हा कायदा नाही, P M L, P M, P M L कायदा. न्यायालयाने सांगितलं, न्यायालयाने समज दिली, पण AnnaHazare त्याच्याबद्दल काहीच बोलले नाही. भारतीय जनता पक्षाचे ठिकठिकाणी पंचतारांकित कार्यालय, दिल्लीमध्ये कार्यालय, आर एस एसचं कार्यालय, हा पैसा कुठून येतो हा अण्णांना कधी प्रश्न पडला नाही. ते काँग्रेसवरती, काँग्रेसचा भ्रष्टाचार, मग कोळसा घोटाळा, मग टू जी घोटाळा याच्याबद्दल बोलत राहिले, काहीच हरकत नाही बोलायला. त्याच्यातलं अनेक घोटाळे सिद्ध झाले नाहीत, काही घोटाळे सिद्ध, काही घोटाळे, घोटाळ्यांची बरीच माहिती, ऑथेंटिक माहिती बाहेर आली. congress भ्रष्टाचारी नव्हता असं माझं बिलकुल म्हणणं नाही, पण काँग्रेसच्या वर तुम्ही तेव्हा आंदोलनाला बसलात, आणि मग भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही गप्प का? अनेक प्रकारचा भ्रष्टाचार चव्हाट्यावरती येतोय. बरं, विमानतळाची छतं कोसळत आहेत, समृद्धी महामार्गाबद्दल प्रश्न उपस्थित करण्यात आले होते, त्याच्याबद्दल तुम्ही कधी काही बोलला नाही. आणि केवळ काँग्रेसबद्दल बोलायचं, राष्ट्रवादीबद्दल बोलायचं. बरं, राष्ट्रवादीबद्दल सुद्धा कसं की ज्या राष्ट्रवादीच्या भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही अगोदर बोलत होता अण्णा, ज्यावेळी अजितदादा पवार, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल ही सगळी मंडळी ही जेव्हा महायुतीत गेली त्यानंतर तुम्ही गप्प बसलात. त्याच्या अगोदर या लोकांच्या भ्रष्टाचाराबद्दल अधूनमधून बोलत होता तुम्ही, मग आता का नाही बोलत तुम्ही त्याच्याबद्दल? अजितदादांच्या सिंचन घोटाळ्याबद्दल तुम्ही गप्प का? राज्य सहकारी बँकेच्या घोटाळ्याबद्दल पत्रकार परिषद घेतली होती अण्णांनी, का गप्प आहे त्याच्याबद्दल? त्यामुळे अण्णांच्या या अशी अनेक उदाहरणं सांगता येईल. व एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी हे लोकायुक्त विधेयक आणलं, ते पास झालं, लगेच अण्णांनी कौतुक केलं त्याचं. अरे अण्णा, केवळ हे विधेयक संमत झालं, कायदा संमत झाला म्हणून तुम्ही गौरव करता, त्याचा उपयोग काय झाला? शिंदेंच्या शिंदेंनी ज्या पद्धतीने त्यांना खोके खोके गट म्हटलात, अजितदादांच्या गटाला सिंचन गट म्हणतात. मग या लोकांचे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुरत गुवाहाटी व्यवस्था कोणी कशी केली? हा पैसा कुठून आला? चार्टर प्लेननी ते गेले, एवढं प सुरक्षा व्यवस्था होती, त्याच्याबद्दल अण्णा तुम्ही कधी बोलला नाहीत. पण हे काय ते लोकपाल बिल, लोकायुक्त कायदा, त्याच्या लोक ब लोकपाल बिल आणल्याबद्दल मग तुम्ही त्यांचं कौतुक केलं. एकनाथ शिंदेंच्या अनेक मंत्र्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. देवेंद्र फडणवीस जेव्हा दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये मंत्री होते तेव्हा एकनाथ खडसे यांच्यापासून ते पंकजाताई मुंडे, त्यांना धनंजय मुंडे चिक्कीताई म्हणत होते. इतर प्रकाश मेहता असतील, अनेकांवरती आरोप झाले भ्रष्टाचाराचे. पण त्यावेळी अण्णा तुम्ही गप्प होतात, फारसं बोलला नाही तुम्ही, क्वचित काही बोलला असाल तर माहिती, पण असा आंदोलनाचा पवित्रा अण्णांनी घेतला नाही. हिमंत बिस्वा शर्मा त्यांचा भ्रष्टाचार तर भारतीय जनता पक्षावाले बोंबा मारत होते त्याच्याबद्दल. त्यांना भारतीय जनता पक्षाने आपल्याकडे आणलं, मुख्यमंत्री केलं, ईशान्य संपूर्ण पट्ट्याची त्यांच्यावर जबाबदारी दिली आणि त्यांचा भ्रष्टाचार लुप्त झाला, काहीच झालं नाही त्याच्याबद्दल पुढे. ममता बॅनर्जींच्या भ्रष्टाचारावरती किंवा त्यांच्या सहकाऱ्यांच्या भ्रष्टाचारावरती आरोप केले जात होते, त्यांचे काही सहकारी भाजपने घेतले आणि मग त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल काहीच झालं नाही पुढे.
त्यावरती पांघरून घालण्यात आलं, त्याच्याबद्दल अण्णा बोलले नाहीत. हिसारमध्ये एक पोटनिवडणूक झाली होती, त्यावेळी congress उमेदवाराच्या विरोधात काही वर्षांपूर्वी अण्णा प्रचाराला गेले होते आणि त्यावेळी ते म्हणाले, मी काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरो विरोधात प्रचार करतो याचा अर्थ मी भाजपच्या बाजूचा आहे असं नाही. आणि मग ते अधूनमधून भाजपलाही उपोषणाचा इशारा देतात. बघा, त्यांनी मोदींना पत्र लिहिलं होतं, मग शेतकऱ्यांच्याबद्दल असेल, शेतकऱ्यांचं पेन्शन असेल, स्वामीनाथन आयोग असेल, अनेक मुद्दे, किंवा हे लोकपाल विधेयक असेल, पण त्या पत्राला काही फारसं उत्तरच दिलं नाही किंवा कुठल्या तरी मंत्र्यांनी उत्तर दिलं आणि काही पत्रांना केराची टोपली दाखवली होती. पण अण्णांनी फारसं काही केलं नाही, कारण congress सरकार असतं तर अण्णांना चेव चढतो. शरद पवारांच्या कोणीतरी कानाखाली मारली होती, अतिशय वाईट प्रसंग होता. अण्णांना विचारलं की याच्याबद्दल तुम्हाला कळलं का, काय तुमची प्रतिक्रिया, तेव्हा ते म्हणाले की एकच मारली का, म्हणजे अजून त्यांना त्यांच्यावर हल्ला करायला पाहिजे होता अजून, असं अण्णांचं म्हणणं होतं का? अशा प्रकारचे केजरीवाल केजरीवाल यांचा पराभव झाल्यानंतर मग अण्णा अचानक जागे झाले, त्यांना प्रचंड आनंद झाला होता. आणि मग अरविंद असा होता तसा होता, ज्या अरविंदला डोक्यावर घेऊन ते नाचत होते त्या अरविंदांनी राजकारणात आल्यावरती ते नावं ठेवायला लागले आणि मग अबकारी कर घोटाळा वगैरे त्याच्याबद्दल बोलायला लागले ते. पण या घोटाळ्याबद्दल अजून काहीच सिद्ध झालेलं नाही आहे, तुरुंगात टाकले या लोकांना. आम आदमी पक्षाचा पराभव झाला हे खरं आहे. त्यांचा शीश महल जो आहे, केजरीवाल यांचं जे निवासस्थान जे के शीश महल, त्यामध्ये त्यावरती जास्त खर्च झाला हेही खरं आहे, चुकीचं होतं ते. पण मग तुम्ही पंतप्रधानांचं शाही विमान, पंतप्रधानांचे शाही कपडे, पंतप्रधानांची शाही कार, आर एस एस आणि भाजपची पॉश कार्यालय याच्याबद्दल कधी प्रश्न विचारणार नाहीत अण्णा. त्यामुळे हे सगळं आश्चर्यकारक आहे. आणि आता अण्णा म्हणतात तसं की आरोप झाला की तत्क्षणी त्या मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. हे भयंकर आहे. म्हणजे DhananjayMunde आणि ManikraoKokate यांची हकालपट्टी झाली पाहिजे, किंवा बाकी जे आता अनेक मंत्री आत्ताच्या फडणवीस सरकारमधले, आता प्रताप सरनाईकांपासून अनेकांवरती संजय शिरसाट काय काय हे यांचे उद्योग होते. आता भरत गोगावले यांच्या संपूर्ण अंगावरती जेवढे सोनं नाणं आहे, कुठून येतात हे पैसे? एकनाथ शिंदे अनेक अनेकांना पैशाचं वाटप करतात, सर्वसामान्यांचा नेता म्हणतात. या लोकांकडे एवढी संपत्ती कुठून आली हा प्रश्न अण्णांना कधी पडतो का?
मला वाटत नाही कधी पडतो, कधी ते असा प्रश्न विचारत नाही. अहिल्यानगरमध्ये फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर अहिल्यानगरला आले होते तेव्हा हेलिपॅडवर त्यांच्या स्वागतासाठी अण्णा गेले. एवढं त्यांचं प्रेम फडणवीसांवर, गिरीश महाजनांवरती प्रचंड प्रेम त्यांचं. भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांवरती त्यांचं प्रेम आहे. ती त्यांची मुलं आहेत, लाडकी मुलं आहेत, लाडकी लेकं आहेत ती त्यांची. भाजपच्या काही नेते असतील त्यांच्या लाडक्या मुली आहेत, लाडक्या कन्या आहेत त्यांच्या. पण शरद पवार म्हटलं की त्यांची कपाळाची नस क शिर तडतडते. congress म्हटलं की डोक्यामध्ये त्यांच्या एकदम संताप येतो. आणि भारतीय जनता पक्ष असेल, एकनाथ शिंदेंचा पक्ष असेल, हळूवार होतात ते. अजितदादांबद्दल आता ते काहीही बोलत नाही. आत्ता धनंजय मुंडेंबद्दल ते बोललेले आहेत, याचा अर्थ असा आहे की कदाचित आता धनंजय मुंडे यांची गच्छंती केली जाणार असेल, हा हे त्यांच्या लक्षात म्हणजे आलं असेल, किंवा हा सिग्नल आहे की अण्णा बोलायला लागले याचा अर्थ बहुतेक कदाचित गच्छंती होणार, म्हणून वातावरण निर्मिती सुरू असावी. आता नारायणराव राणे हे नीतिमत्ता आणि स्वच्छतेचे पुजारीच म्हणायचे, त्यांचे ते आता भारतीय जनता पक्षात आहेत. त्यांच्याबद्दल गेल्या काही वर्षात अण्णा काहीच बोलले नाही. अनेक न नग आहेत भाजपमध्ये, केंद्रामध्ये आहेत, महाराष्ट्रात आहेत, अन्य राज्यात आहेत, त्याच्याबद्दल काहीच बोलले नाही ते. व्यापम घोटाळ्याबद्दल कधी त्यांनी जोरदार आवाज उठवला तसं काही झालं नाही. अण्णांचा या हा जो पवित्रा आहे, हा पवित्रा हा अजिबात तटस्थ नाही, हा न्यायाचा पवित्रा नाही, एकतर्फी त्यांचा अजेंडा आहे असं स्पष्टपणे हो दिसतात. आणि आता धनंजय मुंडे हे भाजपचं नाही आहे, धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे आहेत, ManikraoKokate राष्ट्रवादीचे आहेत. पण भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा काही नेत्यांवरती महाराष्ट्रातल्या फडणवीसांच्या काळातले मंत्री असतील, शिंदे सरकार असताना भारतीय जनता पक्षाचे काही मंत्री होते किंवा शिंदेंचे काही मंत्री होते, ते शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्यावरती अनेक आरोप झाले होते, त्यावेळी अण्णा काहीही बोलले नाही. अण्णा आज मात्र अचानक जागे झालेले आहे. मला काही कळत नाही, त्यांना मध्येच जाग येते आणि बाकीच्या वेळ झोप येते, बाकीच्या वेळ डोळ्यावर पट्टी असते त्यांच्या. गंमतही तरी देखील अण्णांबद्दल आदर आहे, तुम्ही आदर ठेवा त्यांच्याबद्दल. नमस्कार.